नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या 21 डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. तर अक्षरा आता घरी पोहोचलेली असते, तेव्हा अक्षरा विचार करत असते की आईला नेमकं काय सांगायचं. तेव्हा लगेच अक्षराची आई विचारते, काय झालं अक्षरा, मला तू सगळं सविस्तरपणे नीट सांग. तर अक्षरा सगळा घडलेला प्रकार सांगू लागते. अधिपती माझ्याशी कसे वागले, त्यांनी मला घराबाहेर हाकलून दिलं आणि ते सगळे सारखं आईसाहेब आईसाहेब करत असतात, असं सगळं अक्षरा सांगत असते तिच्या आईला. तेव्हा तिची आई म्हणते, हे कसं काय शक्य, हे असं करतील असं मला कधीही वाटलं नव्हतं. लगेच अक्षरा पण म्हणते, हो ना, अधिपती असं वागेल असं मला कधीच वाटलं नव्हतं, अधिपती असं कसं वागू शकतात. तेव्हा अक्षराची आई म्हणते, आता काय करायचं, याच्या पुढचा काय पर्याय आहे? तर अक्षरा म्हणते, आता या सगळ्यांना कारणीभूत या भुवनेश्वरी मॅडमच आहेत, सगळ्यात वाईट वागणारे यामध्ये फक्त भुवनेश्वरी मॅडमच आहेत. आता काहीही करून यांना बाहेर हाकायला पाहिजे, आता माझा एक वेगळाच निर्णय असेल असं म्हणू लागत असते. अक्षराची काय निर्णय असेल तो खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तेव्हा आता दुसरीकडे दुर्गा म्हणत असते भुवनेश्वरीला, वाव एकदम भारी काम झालं, आता एकदम मस्त झालं, आता एकदम मस्तच काम झालं, एकदाच अक्षरा या घराबाहेर गेली, हे सगळं चांगलं झालं. लगेच भुवनेश्वरी बोलते, दुर्गे काही एक तुला अक्कल नाही, काही एक कळत नाही, अगं हे घर सोडून गेली तर अधिपतीच्या मनातून उतरली, उलट अधिपतीला असं वाटत असेल केव्हा तिला या घरात घेऊन येऊ, आता अधिपतीला तिला मनातलं काढायला पाहिजे, तिच्या मनातून उतरलं पाहिजे, असं सगळं बोलू लागते भुवनेश्वरी. तर प्रेक्षकांनो, इकडे अधिपती पण ओंकारशी बोलू लागत असतो. तो म्हणतो, सगळ्यांना एकदम गुंता होऊन गेलाय, डोकं काही एक काम करत नाही, सगळे एकदम असा गुंता झालेला आहे घरामध्ये, त्यांचे सगळे नीट एकत्र वागावे. आई साहेबांना म्हणतात, तुम्ही येथेच राहा, आपण सगळे आनंदाने एकत्र राहू, त्यांना सोडून जायची काही गरज नाही, त्या घरात राहिले असत्या तर बरं झालं असतं, मी त्यांना घराबाहेर जा का बरं म्हटलं असतं, सगळे एकत्र मिळून छान राहिलो असतो, 4 वाजता त्यांना काय झालं असतं लग्न करायला, हे सगळं बोलतो. तर ओंकार म्हणतो, अरे तू खूप चुकला, चुकीचं वागलास असं म्हणत असतो, असं तू करायला नको होतं, तू घरातच राहू द्यायला पाहिजे होतं, घरातून हाकायला का? तो पण म्हणतो, परिस्थिती कशी झाली होती म्हणून मला सगळं असं अचानक करावं लागलं. तर प्रेक्षकांनो, अक्षराचा काय निर्णय असणार हे पाहण्यासारखं आहे. तर पुढील भाग पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून सर्वात आधी भाग तुम्हाला पाहता येईल. तोपर्यंत पाहत राहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.